शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी wardha जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिदोरी आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार युवक आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेट समोरच कांदा, बेसन, झुणका भाकर आणलेली शिदोरी उघडून जेवण केलं. या आंदोलनाला महाविकास आघाडीचे नेते देखील उपस्थित होते.
जय जवान, जय जवान, जय जवान. शेतकरी विरोधी सरकारचा निषेध असो. शेतकरी विरोधी maharashtra सरकारचा निषेध असो. अरे होश में आओ, होश में आओ.
एक लक्षात ठेवा, इंडिया आघाडी आहे, माता भगिनी आमच्या सोबत आहे, शेतकरी बांधव आमच्या सोबत आहे, युवक आमच्या सोबत आहे, युती आमच्या सोबत आहे, संपूर्ण जनता आमच्या सोबत आहे आणि सर्वात मोठा या देशाचा पोशिंदा शेतकरी शेतकरी आमच्या सोबत आहे. जर आम्हाला न्याय भेटला तर ठीक आहे, जर आम्हाला न्याय जर तुम्ही दिला नाही तर याच्यानंतर मी आयोजक कमिटीला विनंती करतो, आक्रमक पद्धतीने आंदोलन झालं पाहिजे.
आम्हाला अधिकाराचे हक्काचे पाहिजे पैसे, आम्हाला काम द्या आणि आम्ही काम करू. आमच्या युवकांना काम द्या, ते काम करतील आणि मग त्याचे पैसे घेतील. असे भुलवण आमच्या मतदारांची, आमच्या युवकांची या सरकारने करू नये, अन्यथा याचे परिणाम खूप वाईट होतील असं या ठिकाणी मी सांगतो.
एक हेच आंदोलन मी तर म्हटलं होतं, हेच आंदोलन आपण आक्रमक घेऊ, पण आमचे सगळे सहकारी म्हणे नाही, यावेळेस आपण थोडंसं नॉर्मल घेऊ, पुढच्या वेळेस खरोखर आक्रमक आंदोलन घेऊ. एक तर दोन चार जण ते मेले पाहिजे, नाही तर चार पाच आपण मेलं पाहिजे, गोळीबारापर्यंत आंदोलन केलं पाहिजे, एवढं आंदोलन आपण करू. आणि एक.